पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात एकोणतीस भारतीय शहीद झाले त्यांना श्रद्धांजली अर्पण करून लोहा तालुका कडकडीत बंद ठेवलेला आहे यावेळी उपस्थित पंचशील कांबळे शरद पवार भास्कर पवार दत्तावाले निहालभाई बाळासाहेब जाधव बी डी जाधव आणि लोहावासीय मोठ्या संख्येने उपस्थित होते काश्मीर येथील पहलगाम येथे या पाकिस्तानी अतिरिक्यांनी जो भ्याड हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये भारतातील संपूर्ण राज्यामधले जवळपास सव्वीस आमचे इथले पर्यटक या देशातील देशवासी त्या ठिकाणी गेले असता त्यांच्यावर निर्ममपणे या दहशतवाद्यांनी गोळ्या घातल्या आणि त्यांचा बळी घेतला त्यात एवढ्यावरच हे थांबले नाहीत तुम्ही कोणत्या धर्माचे आहेत या लोकांनी त्यांचा धर्म विचारू विचारू त्यांना गोळ्या घातलेल्या आहेत या गोष्टीचा या ठिकाणी आम्ही लोहावासीय सर्व पक्षीय सर्व संघटना मिळून या ठिकाणी निषेध करण्यासाठी आज लोहा शहरामध्ये आम्ही बंद पुकारलेला आहे आणि या बंदमध्ये संपूर्ण व्यापाऱ्यांनी आपली आपली प्रतिष्ठानं बंद ठेवून या आमची जी निष्पाप लोक या देशातील इथं त्यांचा बळी गेलेला आहे ते मेलेली आहेत त्यांचा निषेध म्हणून यांनी स्वयंस्फूर्तीनं बंद केला आज मला या ठिकाणी सांगायचंय की आमच्या इथले भारत देशामधले जे मुस्लिम आहेत त्या मुस्लिमांना जे देशासोबत आहेत त्यांना इथं घाबरण्याची काही गरज नाही कारण ज्या वेळेस हल्ला झाला त्यावेळेस तिथं हल्ला होते वेळेस काही मुस्लिम तरुण त्या ठिकाणी आमच्या भारतीयांना आपलेच भारतीय म्हणून वाचवण्याचा प्रयत्न करताना आम्ही बघितलेला आहे पण जे देशविरोधी मुस्लिम इथले कारवाया करतील जे या देशात राहून या देशाशी गद्दारी करतील त्यांचा जशाच तसा त्या पद्धतीनं बदला घेतल्याशिवाय आमचा देशवासीय स्वस्थ बसणार नाही एवढं मी या ठिकाणी आपण सांगू इच्छितो आणि या भडव्या पाकिस्तानला सुद्धा या ठिकाणाहून आव्हान असेल कि ज्या ज्या आपल्या एवढा देश आपण म्हणतात ना तसं की आपला अंतरण बघून पाय पसरायचे असतात आपला देश एवढाच आहे आमच्या महाराष्ट्र एवढा सुद्धा तुमचा देश नाही आहे लक्षात घ्या आमचा महाराष्ट्र उठला तर आपला पाकिस्तान या जगाच्या नष्ट केल्याशिवाय राहणार नाही एवढं या ठिकाणी सांगतो आणि जे आमचे बांधव शहीद झालेले आहेत त्यांना आम्ही आज माझ्या वतीनं संपूर्ण आमच्या लोहा शहराच्या वतीनं श्रद्धांजली अर्पित करतो काश्मीर येथील पहलगामी या ठिकाणी पहल पाकिस्तानने जो भ्या हल्ला केला आणि त्यामध्ये निष्पाप भारतीयांचा बळी गेला त्या ठिकाणी त्यांना धर्म विचारू विचारू गोळ्या घालण्यात आल्या अशा या भ्याड हल्ल्याचा आज लोहावासियातर्फे जाहीर शब्दामध्ये या ठिकाणी सर्व पक्षीय बंद पुकारून त्यांचा निषेध करण्यात येतो या बंद मध्ये सर्व पक्षीय जाती धर्माचा कुठलाही लवलेश न बाळगता राष्ट्रप्रथम म्हणून या ठिकाणी आपल्या भारतीयाच्या प्रती संवेदना व्यक्त करण्यासाठी आणि त्या पाकड्याचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी लोहावासियांनी बंद पुकारलेला आहे त्यामध्ये सर्व व्यापारी बांधवांनी आणि सर्व लोहावासियांनी या ठिकाणी उत्स्फूर्त परिसिद्ध प्रतिसाद दिला या ठिकाणी पक्षाचा संबंध नाही आणि कशाचा संबंध नाही महाराष्ट्राची परंपरा आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रप्रथम येतं आणि राष्ट्रात ची संवेदना ही लोहावाशी यांना आहे म्हणून हा आज बंद पुकारण्यात आलेला आहे आणि जितक्या तीव्र शब्दामध्ये या पाकड्याचा निषेध करता येईल तितक्या तीव्र शब्दामध्ये हे लोहावाशी आज या ठिकाणी या पाकिस्तानी अतिरेक्यांचा या ठिकाणी निषेध करत आहोत आणि या हल्ल्यामध्ये जे भारतीय माझे बांधव मृत पावलेले आहेत त्यांच्या आत्म्यास श्रद्धांजली वाहण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज एकत्रित थांबलो आहोत पहलगाम हल्ल्यातील शहीद हम जे भारतीय शहीद हाले टनचा टनचा निशेदार पाकिस्तान मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद पाकिस्तान तू आँख उठाएगा तो हम तेरे साथ ऐसा हल करेंगे तेरा कि तेरे तेरे चिराग को भी तेरे को जो बाकी नहीं रखेंगे हमारे पास हम भारतीय ऐसे हैं जो मिलजुल कर रहते हैं और हमारे साथ ऐसा हाल तेरा जो करें तू कर रहा है तेरे ये हाल की वजह से जो हम आज तकलीफ में हैं और तू चुल्लू भर पानी के अंदर डूबने जैसा है तेरा हमने आज पानी बंद करे तेरा हर को हर चीज़ तेरी बंद करने के हम तैयार हैं और तेरे साथ ऐसा लड़ेंगे कि तेरा नामों निशान बाकी नहीं रखेंगे हम ये हमारे भारतीय शहीदों के आज श्रद्धांजलि अर्पित करते हैं और सबके सभी हम पक्षी जो है आज बंद रखे हैं लोहा और लोहा बंद उस वही से रखा गया है और सबके साथ श्रद्धांजलि रखते हैं और यहीं मेरे दो शब्द खत्म करता हूँ